नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपला जंगल सोडून आहे ना आपण चाललो आहे समुद्रा साईडला कॅम्पिंगसाठी. आणि आज आपण गाडी पण टाकणार आहोत आणि रॉड फिशिंग पाका वगैरे पण टाकणार आहोत. तर आपल्यासोबत आहे इकडे निनाद आहे आणि अजून एक मेंबर आहे आपल्यासोबत, मोहन कांबली, म्हणजे माझा मित्रच आहे, त्याला आपण माझगावरून घेणार आहोत. तर चला पटापट जाऊया. इथून आपल्याला जायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागतील. आपल्या गावातून आपण निघालो आहे आता. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट पत्रा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा, फायनली पोचलो आपण मोहनदाच्या तिथं. आणि रेडी, भरपूर टाईम झाला कारण आपल्याला आहे ना घास भेटत नव्हता.
चलो रेडी. बॅग बी घालू काय?
जे आपण गाड्यांना घास बांधणार होतो ना तेच नेमका भेटत होत ना, त्याच्यामुळे भरपूर टाईम झाला. आणि आता जाऊ स्टेट खाडीवरती. ओके वहिनी काय म्हणत
कालवा आपल्याला कालवा नाही.
ए था, आपण मोहनदाच्या तिथं पोचलोय आणि वहिनी इकडं कालवं फोडतायत बघा. भरपूर काढले. कधी गेलेले?
चाल
काल काय? मोठे मोठे कालवा कसले चिपाटे आहेत मोठे मोठे.
बाजूला फोन टाकू माझ्या.
चला हे बघा, ह्या आहेत ना वहिनी आहेत आमच्या. बॅग बिग घालून चला, एकदम बॅग बिग घालून चालले.
सख्खी एकच सख्खी बायको आहे.
बॅग बिग घालून चला जाऊया फटाफट.
फायनली आपण पोचलो आपल्या जागेवरती, खाडीवरती. पटापट गाडी वगैरे टाकून घेऊ, रॉड वगैरे पटापट फिटिंग करू, कारण भरती आहे ना नेमकीच लागले, भरपूर टाईम झाला आपल्याला. नेमका म्हणजे असं म्हण ना, नेमका टायमावरती पोचलोय ना आपण एकदम ना परफेक्ट टाईमवर पोचलोय.
पद्धतशीर एकदम परफेक्ट
तर पटकन आहे ना गाडी वगैरे आपण बांधून घेऊ पटापट, रॉड सेटअप वगैरे जॉईन करू आणि पटापट आपल्या फिशिंगला सुरुवात करू आज. आणि संध्याकाळच्या टायमात तुम्हाला व्ह्यू बघू शकता एकदम खतरनाक आहे.
शिंगाऱ्या शिंगाऱ्या एक नंबर व्ह्यू आहे रे.
आणि आत्ताच आहे ना भरती पण लागले जस्ट. पहिला आहे ना तिकडं आपण सेटअप करून घेऊ पटापट. मोहनदाने आहे ना तिकडं पाका तयार केले. तर संध्याकाळच्या टायमात भरतीचा टाईम आहे, काही ना काहीतरी लागायचा चान्स आहे.
जाम तोकडा आहे. आता बाका इथंच पडलं.
पहिली चिवणी
अडकलंय बघ फॉईल
कुठं अडकले त्याच्या खेचताना आले का काय?
फॉईल झालाय तिच्या.
खेचतानाच आले ती, दुसरीने ही दिली बाईट आणि ती बाजूला होती.
असेल भरपूर त्या.
आणि पहिलीच आपल्याला आहे ना शिंगाली भेट.
मशीन ब्रँड आहे रे, मशीन ब्रँड आहे काय?
हा परफेक्ट पडला ना. काय शिंगा बिंगाली असेल काय?
अरे हाय रे.
हाय मोठी बाईट आहे, मोठी बाईट आहे. गेलेली मच्छीमारी करायला म्हणजे बोयटं वगैरे पकडायला, ते आता संध्याकाळच्या टायमात चालेत घरी. चालेल बहुतेक संध्याकाळ. स्पिनिंगच कर फक्त, नंतर भेट लाव.
अरे मोठा चिंबोरा आहे. चिंबोरा लगेच कळतं चिंबोरा काय माहिती आहे? तू चिप ताण होता सुद्धा समजा मग चिंबोरा आहे,
आणि जर कुठं फसला असला ना तर खलास.
त्याच्या गल कुठे अडका लागतो मोठा चिंबोरा असला तर.
हम्म तर काय ना पाय मुंडी बांधून घेऊ.
मी पाय वगैरे करतो घरी, मस्त वाटतं असं टाक्या.
हम्म दुसरा गाडा बाजूबाजूलाच टाकलेत. आपल्याकडे नऊ गाड्या आहेत, नऊ गाड्यांमधून बऱ्यापैकी खेकडे भेटतील. चला, आणि रॉड वगैरे आपले तिकडे आहेत, ते बघा सगळा सेटअप आपण लावून ठेवला आहे. गाडी टाकून झालेत आपले आणि परत आता थोडा फिशिंगचा प्रयत्न करू, काही ना काहीतरी लागायचा, म्हणजे मासा पण काहीतरी भेटला ना तर आणखीन मजा येईल. तर थोडाफार आपण फिशिंगला सुरुवात करू पटापट. कमीत कमीत आठ वाजून गेले आणि आपल्याला अजून जेवण बनवायचं आहे. त्याच्या अगोदर आपण इकडे सिंपल्या ठेवलेत मस्त बॉईल करायला, त्या पहिला खाऊन घेऊ. आणि तिकडे आहे मोहन दा बसलाय मस्तपैकी. रॉड आपण इकडे लावलेत आणि इकडे अजून फिशिंगची तयारी चालली आहे. अजून रॉडला आपल्याला काही मिळालं नाही सध्या. मिळेल ना काही ना काहीतरी, आपल्या शिंगाल्या भेटल्या ना शिंगट्या तरी बस, चिवण्या वगैरे.
भेटल भेटल.
निनाच्या आईने ना इकडं मस्त शिवल्या दिल्यात, त्या आपण पहिला उकडून घेऊ. आणि भूक लागले भरपूर, आठ वाजून पण गेले आणि आपण अजून गाडी पालवलेच नाही. त्यानंतर आपण गाडी पालवू तेव्हा आपला मेन जेवण तयार होईल. फायनली आहे ना इकडे उकड आपले एकदम ओके झाले. या खायला गरम गरम.
फक्त पाणी काढायला पाहिजे, मग लगेच थंड होते.
हम्म.
भात असं ते पाण्याशी जेवलो असं म्हणता.
भारी वाटतं जेवायला भात.
कसं निनाद,
एक नंबर.
भारी.
लय भारी, खतरनाक.
चल या खायला मित्रांनो. पहिले आपण आहे ना गाडी पालवायच्या अगोदर हे खाऊन घेऊ सर्व. जाम गरम आहे,
पाणी पडला तर.
गरम गरम एकदम. उचित एक त्यांचा सीझन असतो त्या टायमातच भेटतात. आणि आत्ता आपल्याला निनादच्या आईने दिला खायला, तर लय भारी. म्हणजे कसं माहिती आहे, मीठ वगैरे टाकायची गरजच नाही, कारण आपण खाऱ्या पाण्यातच खारा पाणी मस्त आहे की या खायला लय भारी.
नॅचरल पाणी आपला, खारा पाणी.
आणि त्यांचे मांस पण आहे ना एकदम मजबूत भरलेले आहेत.
शिवले या खायला मित्रांनो.
शिवले गोलाब दाखव ना त्याचा काढून दाखव, एक नंबर आहे.
हा बघ ना.
मगाशी भरपूर टाइम झाला आपल्याला.
वरती होणार आता. तशी
नीट वड काढ बाहेरच. एक आहे ना चिंबोरा, अजून एक काहीतरी आलेला त्यात, पाणी जाम झालाय.
काहीतरी आलेला अजून. पाणी जाम झालं. मोरी
हे बघा आपल्याला वेगळी चिंबोरी भेटले, मोरी. अजून एक तिकडं आहे, जायला भेटेल काय? इथं जवळच आहे ना? नाही लांब आहे तिकडं, वरून वरून जा. चला अजून पुढे जाऊ. आपल्याला याच्यात भेटली मोरी.
गायलं उडवली नवीन.
ओके झाले आपले तीन चिंबोऱ्या मस्त आहे साईजचे.
आला आला आला.
अल्ला अल्ला काय आहे, मोरीच आहे ना? नाही फात्रे आहे, फात्रे आहे मस्त मोठ्या साईज.
फात्रे आहे, बिग फात्रे आहे.
ओके अल्ला बापा बापा, मस्त साईज भेटली आपल्याला परत.
बाबा बाबा खतरनाक ठेवायला लागतील इथे गाडी.
एक नंबर चिंबोरा,
मग
मस्त मोठी साईज भेटली.
जबरदस्त आहे.
तर फायनली मित्रांनो ना गाड्या वगैरे पालवून घेतलेत आपण. आपल्याला चार ते पाच चिंबोऱ्या भेटल्यात, बऱ्याच साईजच्या आहेत. आणि अजून गाडी आपण तिकडे टाकून ठेवलेत, ते जाते वेळी आपण काढू. तर आपल्याला जेवढे भेटलेत ना त्यांचा आपण मस्तपैकी रेसिपी बनवूया.
लसूण निसते तर लसूण इकडं अरे मला पण काम द्या.
टाइमपास नको.
सगळ्यांना काम आहे.
मग मॉक लागा मॉक,
कसं आपला कांजी आपला लवकर झाला पाहिजे ना
हम्म
तर भूक लागले जाम.
पटापट.
असे कधी पण चिंबरे
मग
झाले दोन तुकडे.
ओके, पहिलीच लागली ना तुला?
हा टाकले टाकले चाकू लागणार आहे ना.
टाकल्या टाकल्या. हे बघा कसले मोठे मोठे साईजचे भेटलेत,
हा नांडे हलव रे.
एक नंबर साईज भेटले.
साईज ना चांगली साईज आहे.
जेवण आलो काय?
इकडं नको लावू माझं. जेवू नाही तुमच्या बोलू झाला का काय? इथंच जेवणार होतो आम्ही.
झाला तर होईल.
आता होतोय. तर चला मस्त फायनली मित्रांनो इकडे होते चिंबोरी कटिंग.
हा कुठं?
घाबरून बाहेर फिशिंग करायची ना,
फिशिंग करायचे रात्रभर जागा
खाली जायचं बंदर.
हा मग ठीक आहे. तर आता हा निना, आता निना टेन्शन नाही फिशिंग करणार. आता भरती गेलं भरती, आता आता तुला चान्स आहे भरतीवर.
भरतीवर लागल. तर इकडे फायनली आहे ना आपण खेकडे साफ करून घेतलेत.
तिने तशीच
तर चला पटापट बनवायची सुरुवात करू. आणि इकडे आपला कांदा टोमॅटो, तिकडे कोथिंबीर आहे, लसूण मिक्स करून घेतले.
लसूण कोथिंबीर
भरपूर भूक लागले, पटापट बनवूया. आणि इकडे आहे भात.
नाही भा
चला पटापट सुरू करू.
मला जास्त घे, मला जाम लागतो.
तेल टाकून घेऊ पहिला. इकडे टोमॅटो सगळं मिक्स करून घेऊ.
घेतो तुला काय आहे टाकून दे, येते धावला जाऊन या.
की मसाला, खेकडा तंदुरी मसाला. त्याच्यानंतर आहे इकडं मिरची पावडर. मिरची पावडर जास्त तिखट आहे तर थोडं कमी टाकू. धना पावडर टाकूया मस्त की खेकडे आपले.
मित्रांनो आहे ना आपला इकडं रस्ता होतोय आणि भात अजून बाकी आहे. आणि वाजले बारा, परफेक्ट वाजले, बरोबर बारा वाजले. भरपूर टाइम झाला ना या टायमाला.
टाइम दिला मग आपण शिवल्या खाल्ल्या ना, त्याच्यामुळे काय वाटलं नाही.
शिवल्या खाल्ल्या परत म्हणजे फिशिंगला पण भरपूर ट्राय केला, कमीत कमी दीड ते दोन तास तिकडे पण घालवली. खेकडे पालवायला गेलेलो तिथे पण थोडाफार टाइम गेला. हा एकदम ओके झालाय, झाला ना मस्त.
झाला की आता कोथिंबीर टाकूया.
कोथिंबीर टाक इकडे, एक कोथिंबीर. त्यात कुठे गेला? रॉडला गेला काय?
रोडला गेला बहुतेक.
धरायला लागेल त्याला ना.
तो काय एकटा तिकडे गेला, बोललाच पण नाही, काय पण नाही.
सगळे गाडी काढून आणला
आपण ते बोल तरी कमीत कमी.
निनाद तिकडे, गाडी काढून पण आला. काय नाही भेटले, काय नाही ना
काय नाही, सगळे घास खाल्ले.
हा
खाल्लेले घास.
घास बहुतेक दोन तीन गाड्याचे खाल्ले.
चला तर ओके झाला इकडे आपला रस्सा. तेव्हा तर फायनली आपण इकडे ठेवलाय भात. तिकडे झोप पण लागली.
पहिले भूक लागली, खाना खाने का सो जाने का.
निनाद निनाद रॉड कवलते.
हा कवलते
तर फायनली आहे ना इकडे आपला भात पण ओके झालाय. आणि भूक लागली ना, भरपूर लागली ना. हे गेली, हे झाली ती, हे झाली निनाची बॅटरी.
गेले का गाडी? इजली इजली
ये निनाद जेवूया चल.
हॅलो
टाइम भरपूर झाला, हे बघा बारा एकवीस झाले, भरपूर टाइम झाला. आणि एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागली. तर जेवून घेऊया पटापट. चला या मित्रांनो जेवायला मस्तपैकी.
खाली धावा त्याला टाकली. नंतर आम्ही आमचा विचार करू.
व्हिडिओ कुठली बघता येत ना, या मस्तपैकी आहे ना इकडे आपला खेकडा लेग पीस मस्त घेऊन बसू आपण.
जेवायला बसलं चिकन लेग पीस. ये काहीतरी चल सुरुवात सुरुवात तर करू दे.
निनाद पण भरपूर भूक लागली रे.
दादा आ जाओ.
<laughs>
चला पैकी आहेत बघा,
गरमागरम जेवायला
चला तर मित्रांनो,
एक नंबर पेंदा घेतलाय.
<laughs> पेंडा.
काय त्यांना काय तू पण गावठे गुतला तसाच घ्या चावा या या
बघा इकडे मस्तपैकी आहे ना खेकडा लेग पीस
खेकडा लेग पीस.
इथं चिंबोरा लेग पीस बघा, चिंबोरा लेग पीस.
भरलाय चांगलाच.
ह्याला ना अख्खा खाऊया.
या मित्रांनो खायला. आणि मस्तपैकी भरलेला आहे खेकडा, सगळा खाल्लाच. आणि जेवण झालेला आजचा एक नंबर झालेला, पूर्ण जेवण वगैरे संपलं.
तू जेव, तुझा हातरून बाहेर टाक.
अजून निनाद जेवतोय एकटा, फक्त निनाद बाकी आहे. तर एवढी झोप आली ना रात्रीचे आता दीड वाजलेत, दीड वाजेपर्यंत आपला सगळा जेवण वगैरे परफेक्ट झालाय.
तू भात भात कमी खा.
फायनल मित्रांनो आहे ना, जेवलो वगैरे मस्त, भरपूर भूक लागलेली. आणि आत्ता वाजले कमीत कमीत पावणे दोन वाजायला आले, भरपूर टाइम झाला. तर चला, आणि इकडे बघा, इकडे झोपली पण माणसं. निनाद पण झोपला होते एक, आणि मोहनदा पण झोपला. बाय, गुड नाईट, झोपूया.